जी भाऊ, खांडेकर सरांच्या घर कोणतं?
हा समोरचाच गेटवाला.
आवलाच हो का?
हो, गेटवाला.
पत्रिका देवाची होती का?
ठीक आहे ना, ठीक आहे. अरे बापू, इकडे.
काहून का भाऊ?
त्याची पत्रिका देऊन तिकडे निघलास, आमच्या घरची पत्रिका दे ना का?
पण तुमचं नावच नसेल जी भाऊ.
नाही का? गावचा काम न असा बुडात पाय बुडात. त्याला खरवरून पाय पत्रिका, एकामेकात घुसले असतील.
अरे बाबा, नाही आहेत का का? ह्या पुऱ्या कोऱ्या पत्रिकात ना, ह्या पुऱ्या लिहिल्या आहेत, तिथे अजिबात नाव नसे तुमच्या.
माझ्या नावाची पत्रिका नसेल?
नाही, अजिबात नाही.
असा कर, कोऱ्यावाल्या पत्रिकेवर माझं नाव लिहून दे, Prajwal_V_Sawarkar.
कायला? तुम्हाला का बया समजून राहिलास का? घर मालकाला तुला पत्रिका देवाची नसल म्हणून त्यानं माझ्याकडे पत्रिका नाही दिलं ना. जर मी तुला पत्रिका दिलो आणि तू कार्यक्रमामध्ये आलास तर तो घर मालक मला म्हणाल नाही का याला पत्रिका देवाची नव्हती, ह्या कसा आला म्हणून? म्हणजे त्याच्या पुरा सक मायावर येईल ना. म्हणजे तुझ्यासाठी का मी आपला घाटा करू का? 25,000मध्ये ऑर्डर घेतलो हा पत्रिका वाटाचा, तर मला एक रुपया नाही देवाचा तो.
जा, नाही देस पत्रिका तर नको देऊ, तरी मी त्याच्या घरच्या कार्यक्रमात जबरदस्तीनं जेवायला येईन. मस्त ताटभर भात घेईन आणि घर मालकाजवळ जाऊन बसीन आणि घर मालकाला म्हणीन, काकाजी, तुम्ही मला पत्रिका नाही दिल्या तरी तुमच्या घरच्या भाल्यानं, होमा भाल्यानं मला जबरदस्तीनं कोऱ्या पत्रिकेवर नाव लिहून दिलं.